नमस्कार. पार्थ आणि काव्याच्या संसारात लुडबुड करणाऱ्या रम्याच्या काव्याने सगळ्यांसमोर थेट सणसणीत अशी थोबाडीत दिलेली असते. अचानकपणे काहीही केलेलं नसताना थोबाडीत पडली असं आता रम्या सगळ्यांना बोलत असते. त्यावेळेला आता थेट काव्या म्हणत असते, रम्या बोलताना जरा विचार तरी कर, काय म्हणतेस तू? तू काहीच केलं नाही आणि तरीही मी तुला मारलं. त्यावर मात्र रम्या म्हणत असते, हो हो हो, येड लागले तुला आणि हल्ली तू येड्यागतच वागायला लागली आहे. आता काव्याने हे वाक्य ऐकल्यावर काव्या म्हणत असते, अजूनपर्यंत तर मी काहीच केलेलं नाहीये, पण मी तुम्हा दोघांना सांगून ठेवते. आता तुम्ही दोघं म्हणजे कोण, तर तुम्ही मायलेकी माझ्या या घरामध्ये आश्रित म्हणून राहताय हे विसरू नका तुम्ही. त्यावर आता वसुआत्या प्रचंड चिडते आणि काव्याला बोलू लागते, काय गे भवाने, काय बोलतेस काय तू? काल नाही लग्न करून या घरात आलीस तू आणि चक्क आम्हा भावा बहिणींमध्ये भांडण लावायचं कामं करतेस तू. त्यावर आता काव्या म्हणत असते, वसुआत्या अजूनही मी तुम्हाला मान देते याचा अर्थ हा नाही की मी तुमच्या शब्दांपुढे दबून राहीन. आतापर्यंत मी सगळं काही सहन केलं, पण तुमच्या या मुलीला जर जास्तच माज असेल ना तर तिला तो माज माझ्या या घराबाहेर दाखवायला सांगा. माझ्या घरात आणि माझ्या नवऱ्यावर कोणताच अधिकार दाखवायचा नाही. त्यावर आता रम्या म्हणत असते, काव्या गप्पा बसा, मी तुला आधीच सांगते, पार्थवर माझा आधीपासून अधिकार आहे आणि तो कायम राहणार. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, रम्या काय बोलतेस तू हे? बोलताना जरा विचार तरी कर. तुला चांगलं माहिती आहे ना माझं लग्न काव्याशी झालंय आणि काव्याच माझी बायको आहे, हे तू विसरता कामा नये. आणि माझं तुझ्यावर कधीच प्रेम नव्हतं, एकतर्फी प्रेम तू केलंस माझ्यावर आणि तेही मला न सांगता. लक्षात ठेव, मला या फंद्यामध्ये अडकवू नकोस आणि कायमस्वरूपी माझ्यापासून लांब राहा, तरच तू सुखी राहशील. त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, पार्थ असं का बोलतोयस तू? घरच्यांपासून टेन्शन घेऊन बोलतोयस का? लक्षात ठेव, या काव्याला डिवोर्स दे आणि माझ्याबरोबर लग्न करून या घरात सुखाने नांदूया आपण. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, अगं ए, ए काय डोक्यावर पडलीस का तू? मी माझ्या बायकोला का डिवोर्स देऊ? मला माझी बायको आवडते, फक्त आवडत नाही तर खूप आवडते आणि तिच्याशिवाय मी इतर कोणाचा विचार करू शकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर काव्या पुढे येते आणि लगेचच रम्याला म्हणत असते, ऐकल्यास ना, हे वाक्य डोक्यामध्ये फिट करून ठेव. पार्थचं माझ्यावर खूपच प्रेम आहे आणि तुझ्यावर प्रेम नाही आहे. त्याने तुझ्या बाबतीत तसा विचार कधीच केला नव्हता, त्यामुळे माझ्या पार्थच्या आजूबाजूला देखील तू आता भटकायचं नाही. त्यावर लगेचच आता वसुआत्या म्हणत असते, एवढी दादागिरी करू नकोस, लक्षात ठेव, मी जर मनात आणलं ना तर आत्ताच्या आत्ता या घरातून तुला बाहेर काढू शकते. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, नाही हा नाही वसुआत्या, असं तू करू शकत नाही, कारण तू विसरतेस का, हे घर काव्याचं देखील आहे आणि काव्या या घरची मोठी सून आहे, त्या नात्याने ती काय निर्णय घेईल तो आपल्या सगळ्यांना पाळावा लागेल. हे वाक्य ऐकल्यावर आता काव्या म्हणत असते, पार्थ चांगली आयडिया दिली तुम्ही मला, आता बघा यांचा कसा बोजा बिस्तारा आवरते आणि घरातून थेट बाहेर हाकलून देते. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट रम्या म्हणत असते, येड लागले तुला, या घरातले निर्णय घेण्याचा अधिकार तुला नाहीये. त्यावर काव्या म्हणत असते, घरातील मोठी सून या नात्याने मी तुम्हाला आत्ताच्या आत्ता घरातील बॅगा तुमच्या भरा आणि थेट घरातून बाहेर व्हा असं सांगत आहे. नाही ऐकलात ना तर सिक्युरिटीला बोलून तुम्हाला तुमचा अपमान करून घ्यायचा असेल तर तुम्ही खुशाल थांबू शकता. त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, आई तू फक्त ऐकत काय बसली आहेस, बोल ना काहीतरी. त्यावर आता वसुआत्या म्हणत असते, रम्या तू कशाला काळजी करतेस, या काल आलेल्या पोरीला आपण घाबरून आपल्याच राहत्या घरातून बाहेर जायचं. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, ओ ओ वसू मॅडम. हे वाक्य ऐकल्यावर सगळेच अवाक होतात आणि अशातच आता काव्या म्हणत असते, टेन्शन घ्यायची गरज नाहीये, मी वसू असं नाही म्हटलंय, वसू मॅडम म्हटलंय, त्यांना रिस्पेक्ट दिलाय. आणि अशातच आता थेट आपण पाहतोय आता वसुआत्या म्हणत असते, तू तर उद्धट होतेसच, आणखी उद्धटपणा करणं हे तुझ्या रक्तातच आहे, कारण तुझ्या बापाने देखील. हे वाक्य ऐकल्यावर काव्या ज्या चित्राप्रमाणे भडकते आणि लगेचच आता ती बोलू लागते, मी आत्तापर्यंत माझ्या मर्यादेत आहे, माझ्या वडिलांपर्यंत गेलात ना तर मात्र मी काय करीन ना काय सांगता येत नाही. आणि अशातच आता काव्याने हात थेट रम्यावर उगारण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण शेवटी आता तिने मूठ आवळलेली असते. अशातच आपण पाहतोय आता काव्या म्हणत असते, मला हात उगारायला भाग पाडू नका हा, कारण माझं डोकं सटकलं ना तर मगाशी रम्याला जसं थोबडवलंय ना त्याच वेगळ्या पद्धतीने मी इथे काहीही तमाशा घालू शकते. आता मात्र थेट पार्थ म्हणत असतो, काव्या शांत व्हा, तुम्हाला एवढं चिडायची गरज नाहीये, तुम्हाला तुमच्या मनासारखं झालेलं पाहिजे ना. आता हे वाक्य ऐकल्यावर रम्या म्हणत असते, पार्थ तुला काय म्हणायचं आहे, काव्या जे म्हणते तेच तुलाही म्हणायचं आहे का? आम्ही आता या घराबाहेर जायचं का? म्हणजे आम्हाला आता कोणीच वाली उरला नाही का? त्यावर लगेचच आता शेवटी पार्थ म्हणत असतो, जर या घरात राहायचं असेल ना तर काही नियम पाळावे लागतील. माझ्या काव्याला त्रास द्यायचा नाही आणि माझ्या मागे मागे तर अजिबात करायचं नाही. त्यावर लगेचच आता शेवटी वसुआत्या म्हणत असते, रम्या काय चुकतंय पार्थचं? पार्थ तो योग्यच बोलतोय. आपल्याला पार्थपासून प्रॉब्लेम नाहीये, तर पार्थच्या या भवानीपासून प्रॉब्लेम आहे. आणि अशातच आता शेवटी रम्याला वसुआत्या समजवते, काळजी करू नकोस, येऊ दे विक्रमादित्याला, त्याच्या समोरच सगळं मांडीन आणि त्यानंतर विक्रमादित्य बघ या काव्याला कसं सुतासारखं सरळ करतोय. त्यावर लगेचच आता बराच वेळ ऐकत नसलेली मानिनी पुढे येते. ती म्हणत असते, वसुताई खूप ऐकलं तुमचं, तुम्हाला काय वाटतंय हे आले तर हे माझ्या सुनेला काही बोलतील? अहो त्याआधी तुम्ही तुमच्या मुलीला समजवलं पाहिजे. त्यावर लगेचच आता वसुआत्या म्हणत असते, वा वा मानिनी वा, तुमच्या मुलीला आतापर्यंत रम्याला तू तुझी मुलगी समजायचीस, रम्या नावाने हाक मारायचीस, आता तुम्ही तुमच्या मुलीला म्हणतेस काय? त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, वसुताई शब्दांचा खेळ करू नका, कधी कधी माणूस काय बोलून जातो त्याला कळत नाही, पण समजून घेणं समोरच्याचं काम आहे. तुम्हाला समजलं ना मला काय म्हणायचं आहे? रम्याला समजवा, रम्याला काही चार गोष्टी चांगल्या शिकवल्या असतात ना तर आज ही वेळ पाहायला मिळाली नसती. त्यावर मात्र वसू आता म्हणत असते, वा मानिनी वा, बाप नसताना मी माझ्या मुलीला वाढवलं आणि त्यात तू आता माझी कमीपणा काढतेस. त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, वा वसुताई तुम्ही तर खरंच खूप टॅलेंटेड आहात, प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही वीक पॉईंट काढताच आणि शेवटी रडण्याचं नाटक करता, पण यावेळेला मात्र तुमच्या रडण्याला आम्ही भुलणार नाही आहोत. पार्थ तुला काय हवा तो निर्णय घे, तुझ्या बाबांशी मी बोलीन. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट वसूला कळून चुकलेलं असतं की आता आपलं काही खरं नाही. मानिनी जर आपल्या विरोधात फिरली तर मानिनी विक्रमादित्याचं डोकं फिरवू शकते आणि मग विक्रमादित्य सैरभैरसारखा वागेल आणि मग आपल्याला घरातून बाहेर जाण्याला भाग पडेल. आणि अशातच आता शेवटी वसुआत्याने नमतं घेत त्यावर लगेचच काव्या म्हणत असते, बॅगा भरा आणि निघा, मला माझ्या घरात तुम्ही दोघं नको आहात. हे वाक्य ऐकल्यावर आता वसुआत्या म्हणत असते, काव्या शांत हो, अशा पद्धतीने कोणावरही घसरायचं नसतं. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, काव्याचा निर्णय योग्य आहे का? या रम्या आणि वसुआत्याला कायमस्वरूपी घरातून हाकलून दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.